उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीत आहेत. या पालखी सोहळ्यात अजित पवार सहभागी झाले आहेत. यावेळी लाडकी बहीण योजनेवर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेवर प्रतिक्रिया दिली आहे. महिलांच्या उत्पन्नाबाबत त्यांनी महत्त्वाचं विधान केलं आहे. ज्यावेळी राज्य सरकार चालवता तेव्हा गोरगरिबांचा विचार करायचा असतो आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा सुद्धा विचार करायचा असतो. आपण वर्ल्ड बँक असेल किंवा केंद्र सरकार असेल, रस्ते विकास महामंडळाकडून कोट्यवधी रुपयांची कामे चालली आहेत. केंद्र सरकारमार्फत राष्ट्रीय महामार्गाची कामे सुरू आहेत. गोरगरीब महिलांना ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे अशांना आपण 1,500 रुपये महिना देणार आहोत. ज्यांना आई वडील गरीब असल्यामुळे शिक्षण घेता येत नाही त्यांच्यासाठी 50% सवलत होती, ती 100% केली आहे. लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जातील असं अजित पवार म्हणाले. संत तुकाराम महाराज यांची पालखी आज बारामतीतील काटेवाडीत आहे. यावेळी अजित पवार पालखीत सहभागी झाले होते. देहूवरून आणि आळंदीवरून दोन्ही पालखी मार्गस्थ झाल्या. त्यामुळे वारकरी आणि जनतेत प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. काही भागात पाऊस चांगला झालाय, त्यामुळे पेरण्या झाल्या आहेत. काही ठिकाणी पावसाची गरज आहे, आपण वाट पाहत आहोत. काटेवाडीत काही काळासाठी पालखीचा विसावा घेतला जातो. या ठिकाणची मेंढ्यांची रिंगण लोकप्रिय झाली आहे असं अजित पवार म्हणाले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.